नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. बघू शकता तुम्ही, 100च्या स्पीडने गाडी चालली. आणि जॉईंट आहोत. हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग, 100च्या लेनने गाडी चालवली आहे, बघू शकता. गंभीरे मॅडम गाडी चालवतात, बघू शकता तुम्ही. पुढं बघा मॅडम, गाडीचं स्पीड 100 आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही हृदय सम्राट समृद्धी महामार्ग. या मार्गाने आता आम्ही जात आहोत. खूप छान महामार्ग बांधलेला आहे. पूर्ण प्लेन रस्ता आहे, 3 लेन आहेत. सध्या आम्ही 100च्या लेनने चाललेलो आहोत. आणि आमच्या मॅडम गंभीरे मॅडम, साबळे मॅडम गाडी चालवतात. 110चं स्पीड आहे, बघू शकता तुम्ही. बाळासाहेब ठाकरे महामार्ग खूप छान महामार्ग बनवलेला आहे. साईडनं पूर्ण पॅक बंद केलेलं आहे. हृदय सम्राट बघू शकता मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. गाडीचं स्पीड मेंटेन ठेवणं खूप महत्त्वाचं आहे या महामार्गावरती. खूप फास्ट गाड्या असतात, 80, 100 आणि 120चं स्पीड, 3 लेन. बघू शकता मित्रांनो, आमच्या मॅडम गाडी चालवतात, साबळे मॅडम गाडी चालवले आहेत. बघा बघा, गाडीचं स्पीड आहे 100, मधल्या लेने चाललेलो आहे मी 100च्या. बघू शकता मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. पूर्ण प्लेन रस्ता आहे, सिमेंटचा रस्ता आहे पूर्ण. गाडीचा स्पीड कळत नाही, त्याच्यामुळं स्पीडवरती नेहमी लक्ष ठेवायला लागतंय.
वेगवेगळ्या प्रकारच्या तीन लेन आहेत, त्या लेनने आपल्याला जायला लागतंय. गाडी कंट्रोल करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बघू शकता मित्रांनो, समृद्धी महामार्ग. बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग.
ओव्हरटेक केला असं सांगायचं.
सध्या आम्ही 100च्या लेनने चाललेलो आहोत. मॅडम गाडी चालवलं असल्यामुळं. आम्ही संगमनेरवर नाही, आमचं गाव संगमनेर आहे. संगमनेर. सध्या सिन्नरवरून चढलेलो आम्ही आणि औरंगाबादला चाललेलो आहे. बघू शकता मित्रांनो, समृद्धी महामार्ग. हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. सध्या 120च्या लेनने चाललेलो आहोत आम्ही. या मार्गावरती गाडीचं स्पीड मेंटेन करणं खूप महत्त्व आहे, कारण खूप फास्ट गाड्या येतात, पाठीमागून आलेल्या गाड्या लक्षात येत नाही. आता आमच्यासमोर वॅगनार आहे, तिचं स्पीड सध्या 100च्याच पुढे आहे तिचं स्पीड. आम्ही 120च्या, साधारण 130च्या स्पीडने चाललेलो आहोत आम्ही. मॅडम गाडी चालवतात, बघू शकता. गाडीचं स्पीड आहे सध्या 110. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, please like and subscribe please. Subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून टाका.
85 दुबई. जागोजागी साईडला पलीकडे जाण्यासाठी जागोजागी रस्ते ठेवले त्यांनी. समजा बाय चान्स काय झालं, इमर्जन्सी रस्ते ठेवले त्यांनी. जागोजागी सूचना फलक आहेत. प्रत्येक 100 मीटरवरती सूचना फलक आहेत. हलकीसा बारिश भी आ रहा है. बघू शकता, 180, 100, 120 असे तीन लेन आहात. सध्या आम्ही 120च्या लेनने चाललेलो आहोत. बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. बघू शकता मित्रांनो. 79. बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग या लेनने आपण चाललेलो आहोत. 120चं स्पीड आहे सध्या गाडीला. 120च्या स्पीडच्या लेनने चाललेलो आम्ही. बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. बघू शकता मित्रांनो. हाय Manas Pawar. Please like and subscribe me. आपण चांगला प्रतिसाद देत आहोत. 182 लोक जॉईंट आहात, मित्र जॉईंट आहात. खूप खूप आभारी.